नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या बाबतीत महत्त्वाची बातमी आहे. आता कोणत्या महिलांचा अर्ज जो आहे तो बाद होणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही लाभ, अशा प्रकारची बातमी आहे. बघूया आपण सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला वाजवायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकल्याची सूचना ताबडतोब येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल पण तुम्हाला योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळाले नसतील तर काही गोष्टी करणं खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यानंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे सुरू होणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज जे आहेत ते स्वीकारले गेलेले आहेत आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना पैसे देखील पाठवण्यात आलेले आहेत. तेव्हापासून आता राज्यभरातील महिला डिसेंबरचा हप्ता कधी येणार याची वाट बघत आहेत. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना महाराष्ट्र राज्य सरकारकडून दरमहा पंधराशे रुपयांच्या आर्थिक मदतीची जी तरतूद आहे ही शिंदे सरकारकडून राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली होती. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पासून ही योजना राज्यामध्ये लागू झाली आहे. या योजनेचे भाजप आणि शिवसेनेला बहुमत मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावण्याचे निवडणूक विश्लेषकांकडून सांगण्यात येत आहे किंवा त्यांचे मत आहे. बीजेपीचे नेता सुधीर मुनगंटीवार यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणारे पैसे पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये होतील का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की शंभर टक्के पैसे वाढवून मिळतील आणि ही योजना देखील अशी सुरू राहणार आहे. या दरम्यान सुधीर मुनगंटीवार हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट बोलले आहेत की ते म्हणाले की ज्या महिलांचे अर्ज बाद होतील त्यांना योजनेचा लाभ मिळणार नसल्याचं ते म्हणाले. यामध्ये कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही याविषयी ते बोलले तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा लाडक्या बहिणींना यापुढे लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच ज्या महिला कर भरतात, महिलांच्या घरामध्ये टॅक्स भरला जात असेल त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारे त्यांनी स्पष्ट केलं. आता बघूया आपण की नवीन चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. बघा, राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर विराजमान झालेले आहेत. महायुतीला बहुमत मिळण्यामागे महिलांचं मोठं योगदान असल्याचं समोर आलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं बोललं जात आहे. अशातच मुख्यमंत्री होताच देवेंद्र फडणवीसांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केली आहे. बघा काय म्हणाले सीएम. राज्याच्या विधानसभा निवडणुकीआधी महायुतीने लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. या पार्श्वभूमीवर फडणवीस म्हणाले की आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची आहे. आम्ही महिलांना एकवीसशे रुपयेही देणार आहोत. आम्ही अर्थसंकल्पात याबाबत विचार करणार आहोत. आम्ही वित्तीय साधनांच्या योग्य चॅनलायझेशन नंतरच असं करू शकणार आहोत. आम्ही दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करू. आम्ही यासाठी योग्य ती व्यवस्था करू, असं ते म्हणाले. आता बघा की कोणत्या महिला ज्या आहेत लाडक्या बहीण योजनेतून बाद होणार आहेत, बाहेर पडणार आहेत.
लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांच्या नोंदीची तपासणी केल्या जाईल असं ते बोलले. तसंच काही महिलांना या योजनेतून बाहेर केलं जाईल. यावर प्रतिक्रिया देताना फडणवीस म्हणाले की जर कोणी योजनेच्या निकषांचं पालन करत नसेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. जर कोणी योजनांच्या निकषांचं पालन न करताच लाभ घेतला असेल तर यावर विचार केला जाईल. ज्या महिलांनी नियमांचं पालन केलं आहे त्या कोणत्याही महिलेचं नाव काढलं जाणार नाही. आता बघा की पुढील अर्थसंकल्पामध्ये घेतला जाणार आहे मोठा निर्णय, अशा प्रकारची बातमी समोर येत आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास दोन पॉईंट त्रेचाळीस कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा केले जात आहेत. यासाठी राज्य सरकारला प्रत्येक महिन्याला तीन हजार सातशे कोटी रुपयांचा खर्च करावा लागतो. आता लाभार्थ्यांच्या नोंदणीची तपासणी आणि अर्थसंकल्पानंतरच महिलांना वाढीव लक्ष रक्कम जी आहे ती मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही बातमी होती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि अशाच प्रकारे तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हो, बेल आयकॉनला वाजवायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला ताबडतोब येऊन पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.